अगं मी पाप नाही केलंय, मी फक्त मदत करत होते साक्षीला, मी थोडी ना खून केलाय.
माझी बायको चुकीची असली तरी मी तिला सपोर्ट करणार. तिला तिला थापड मारण्याचा सीन सुरू होता आणि मी तिकडे जाऊन मॉनिटरवर जाऊन बघत होतो. मला इतकी इच्छा होती, म्हटलं हा सीन तर मला बघायचाच आहे हिला मारताना.
हे खूप चांगले आहेत ऍक्टर्स म्हणून पण आणि you know मनुष्य म्हणून पण, मनुष्य प्राणी म्हणू शकतो आपण.
मला असं वाटतं की सध्या मी जेलमध्येच सेटल व्हायला पाहिजे.
प्रियाला काय मजा येईल ना त्या साडीमध्ये बघायला, असं जेलमध्ये असे बार बीर पकडून उभी.
मध्ये साडी असते?
हा साडी असते ना, व्हाईट
व्हाईट साडी वगैरे
अच्छा, बायकांना
साडीवर स्ट्रिप्स असतात त्याच्या
असते माहिती का?
मी इमॅजिन केलं तर व्हाईट कुर्ता पैजामा असेल.
पट्टीवाला.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. tharla tar mag या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि प्रिया आणि अश्विन माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त.
मस्त मस्त मस्त. तू कशी आहेस?
मी छान आहे, पण आता ते शेवटी की आता बायको जेलमध्ये जाणार आहे, म्हणजे का प्रिया इतकं पाप का केलेस तू खरं तर?
अगं मी पाप नाही केलंय, मी फक्त मदत करत होते साक्षीला आणि मी थोडी ना खून केलाय. मी एवढं मी साक्षी एवढं मोठं पाप केलेलं नाहीये, मी फक्त मदत केली. ऑब्व्हियसली पैसे मिळणार होते म्हणून मदत केली. पण ठीक आहे, आता गोष्टी घडतात, आपल्याला नको हव्या असतात तशा, हरकत नाही.
ती माफीचा साक्षीदार होऊ शकते, म्हणजे त्यातून तिची सुटका
हो.
हा ना,
होऊ शकते. ती होणार आहे की नाही तुम्हाला बघायला लागेल आता एपिसोडमध्ये.
पण तेच ना, शेवटी आता तुझ्या जोडीला उभा आहे तो तुझा नवराच, अश्विनच उभा आहे. अश्विन आता ती गेल्यावर
हो,
एकच तर आहे.
सिरियलमध्ये एकमेव मी वाचलेलो आहे जो तिच्या आता पाठी म्हणजे असणार आहे. म्हणजे तिला काही झालं तरी मी एकमेव माणूस असणार आहे जो तिला तिच्या पाठीशी असणार.
पण मला आता असं वाटतं की संपूर्ण घर विरोधात गेलंय तिच्या, तरी आता मला हे विचारायचं की तू संपूर्ण घराच्या विरोधात का अर्जुनच्या विरोधात जाऊन आता तिला पुन्हा आणण्याचा प्रयत्न तो करतोय?
सारी दुनिया इकडची तिकडे बायकोसाठी, म्हणजे कॅरेक्टरच्या हिशोबाने सांगतोय ते, माझ्या हिशोबाने, पण ते असणारच आहे तसं की तो बायकोसाठी ऑलरेडी तो इमोशनल त्याचा जो हे आहे, काय म्हणतात, क्वोशंट, इमोशनल क्वोशंट जसा आहे त्याचा, त्यामुळे तो फार असा बायकोच्या बाजूने असणार आहेच.
हम्म.
त्यामुळे तो तिला काही ना तिच्यासाठी काही ना काहीतरी करेलच. तो काय करेल ते तुम्हाला बघायला मिळेलच.
तो प्रियाच्या खूप प्रेमात आहे, त्यामुळे आता त्याच्यासाठी प्रिया कधी चुकीचं वागूच शकत नाही. ती करेक्ट आहे आणि मी नवरा म्हणून सपोर्ट करायला हवं असं मे बी त्याचं त्याचा पार्ट असणार.
हो. मला घरच्यांनीच सांगितलंय ना की आपल्या भावा भावाकडे बघ, मोठ्या भावाकडे, तो त्याच्या बायकोला कसा सपोर्ट करतो.
हम्म.
माझी बायको चुकीची असली तरी मी तिला सपोर्ट करणार, एवढं मी ऐकलंय त्यांच्याबरोबर.
वा. पण नं- पण नंतर जाऊन असं नाही होणार की तू तिच्याच पार्टीत जाऊन तिच्यासोबतच काही षडयंत्र रचशील, असं काय होईल?
नाही नाही नाही, मीच सांगते की नाही होणार, कारण अश्विन मुळात खूप चांगला माणूस असतो किंवा आहे. म्हणजे अश्विन, मी प्रतीक बद्दल बोलत नाहीये, अश्विन बद्दल बोलते.
येस, प्रतीक पूर्ण अपोजिट आहे.
हा, त्या त्याच्या त्यात आपण जायलाच नको मी म्हणते, त्याच्यासाठी एक वेगळा इंटरव्ह्यू करू.
पण अश्विन हा मुळात खूप चांगला माणूस आहे. तो आत्ता म्हणजे खूप लोक, मी कमेंट्स वाचते आणि सगळे शिव्या घालत असतात की हे काय आहे, बायकोचा बैल वगैरे वगैरे. तर असं नाहीये, हे बायकोविषयीचं प्रेम आहे त्याचं. त्याला ती गोष्ट दिसत नाहीये की ती फसवते, कारण प्रेमात माणूस आंधळा होतो. तर ते तसं झालंय बिचाऱ्याचं, पण तो खरंच चांगला आहे. त्यामुळे प्लीज अशा कमेंट्स करू नका. अश्विन हा एक खूप चांगला मुलगा आहे, खूप चांगला नातू आहे आणि खूप चांगला भाऊ आहे, खूप चांगला दीर आहे आणि तसाच खूप चांगला नवरा पण आहे.
पण आता प्रिया, मी पाहिलं की सुभेदार कुटुंबाचा मार खातेस, असे जेव्हा सीन होतात किती वेळा सॉरी देखील म्हणतात का? मला सांग, सायली देखील याआधी कधी सॉरी सॉरी असं म्हण
नाही, कारण ते काही म्हणजे टेक्निकल गोष्ट असते ना ती त्याचा.
तो मगाशी तेच सांगते की ठीक आहे ठीक आहे, पण ते बोलतात.
हा ठीक आहे, त्यांना भीती, त्या बिचाऱ्यांना ॲक्च्युली जास्त प्रेशर असतं माझ्यापेक्षा, कारण जेव्हा ते हात घ्यायचा असतो तो तेव्हा पटकन हात लागू नये, कुठे नख लागू नये, कुठे बोटं लागू नये, त्याची भीती त्यांना जास्त, त्यांच्या चेहऱ्यावर माझ्याशी जास्त भीती दिसत असते मला. ते असे असतात.
आणि ते एक पॉईंट हा असतो की रिअल पण वाटायला पाहिजे आणि समोरच्याला लागलंही नाही पाहिजे. हे दोन्ही गोष्टी सायमल्टेनियसली करायच्या असतात, तर त्यामुळे ते खूप प्रेशर येतं असतं बऱ्याचदा.
हां,
पण अंदाजे किती आतापर्यंत कानाखाली खाल्ले असशील असं अंदाजे?
मी सांगू, आणि गंमत काय असते की दिसताना लोकांना एकच कानाखाली दिसते, पण त्याचा मास्टर, मग त्याचे खूप रिटेक, मग तिच्या क्लोजला, माझ्या क्लोजला, टू शॉटला, असे मिळून इतके असंख्य होतात, इतके असंख्य होतात.
हिला हिला थापड मारण्याचा सीन सुरू होता आणि मी तिकडे जाऊन मॉनिटरवर जाऊन बघत होतो. मला इतकी इच्छा होती, म्हटलं हा सीन तर मला बघायचाच आहे हिला मारताना.
आणि
म्हणजे तुमची जशी इच्छा आहे ना की मार खा, तसं म्हणजे मला अश्विन सोडून पण अशी इच्छा होती की हा सीन बघायला पाहिजे. आयकॉनिक सीन आहे, मी शूट केलाय.
हो. <laughs> आणि अजून एकदा असंच कानाखाली मारायचा सिक्वेन्स होता.
<laughs>
सायली, तुम्ही बघितलं असेल की सायली माझ्या कानाखाली मारते का, तर मी अर्जुनला नको नको ते बोलते. तर तेव्हा हा माझ्या बाजूला होता आणि he was suppose to react की सायलीने काय केलं, असं त्याची रिॲक्शन असायला हवी होती. तो इतका अमेज होता ते बघून आणि ते सगळं येते, पण अशी रिॲक्शन होती. म्हणजे एखादं क्रिकेट बघताना सिक्स वाटतं की सिक्स जाणार आणि कॅच पकडल्यावर लई काय रिॲक्शन आहे. या रिॲक्शनसाठी एकदम रिटेक करायला लागला होता.
बरं झाली बरं झालं बरं झाली ती रिएक्शन त्यांनी लावली नाही तिथे, नाही तर लोकही हसले असते.
पण मला सांग की सायलीच्या विरोधात जाणार आहेस का?
<laughs>
कारण की आता सायली तर हिला अशी धमकावते की तुला कोणीही घरातलं भेटायला येणार नाही आणि आता तू ती शिक्षा सात वर्षाची आहे ती जेलमध्येच तशीच जग, तर तुझं काय असणार आहे?
हे असं बोलली ती, असं बोलली ती की तुला कोणीच हे करणार नाही म्हणून
काय?
येस.
सुभेदारांमधल्या.
हो,
नाही असं नाही, माझी बायको आहे त्यामुळे मी तर तिला असं वाऱ्यावर सोडू शकत नाही. मी तर
म्हणजे तो सायलीच्या विरोधात जाणार सायली.
विरोधात म्हणून नाही, विरोधात आहे असं म्हणता नाही येणार त्याला, पण ते आता बायकोबद्दलचं जे प्रेम आहे, माझं जे कर्तव्य आहे ते तर मी पार येस.
तो माझ्या टीममध्ये बेसिकली.
पण आता अनेक जणांना काय वाटतं माहिती का, प्रिया आता जो निकाल लागलाय, सात वर्ष तू जेलमध्ये आहे, तर अनेकांना असं वाटतं की तू आता मालिका सोडते किंवा एक्झिट करते. सो अशा प्रेक्षकांना तुला आधी काय सांगायचं ते?
का माझ्या करिअरवरती पाय द्यायला निघालाय? बरं चाललंय माझं, ई एम I भरायचा असतो, खूप गोष्टी असतात. नाही, असं नाहीये.
ई एम I वरनं बरेचसे कमेंट्स येतात, बापरे अरे हो खूपच हा कलाकार यांना ई एम I भरायचे म्हणून असली कामं करतात वगैरे असं बोलतात यार.
हो? नाही नाही, आम- मी जे काम करते ते मला खूप आवडतं. अं, मी प्रयत्न करते की प्रत्येक छोट्यातली छोटं वाक्य असू देत किंवा छोटी रिॲक्शन असू देत, ती खोटी वाटता कामा नये, ती मला तुमच्यापर्यंत खरीच पोहोचवायची आहे. कारण म्हणून मला वाटतं की खूप लोक कमेंटमध्ये करतात की साक्षीला सोडा, प्रियाला आत टाका, हे ते वगैरे. तर ठीक आहे, मला मजा येते ए- या कमेंट्स वाचताना, कारण ते त्यांना खरं वाटतं की मी जे करते ते जे की नसतं.
पण ऍक्च्युली तुला पाहायला खरंच मजा येते पण माहिती आहे, म्हणजे त्यांना राग येतो ते तर आहेच, पण को आर्टिस्ट म्हणून पण आम्हाला बघायला खूप भारी वाटतं तुला की अरे यार कसलं भारी यार, किती छान जागा काढली, किती आपल्याला नसतं सुचलं यार हे असं
हां. हां. <laughs>
हो.
असं होतं.
नाही नाही, असं काही नाही. पण ब- म- पण मला वाटतं की आम्ही मजा करतो.
म्हणजे भारी.
हे सगळे सिक्वेन्स आम्ही कोर्टचा खूप मोठा सिक्वेन्स होता आणि मला वाटतं की Amit, hats off to Amit की त्यांनी इतकं पेलवलं की आमच्याकडे जेव्हा स्क्रिप्ट आली होती कोर्टाची तेव्हा ती फॉर्टी फाईव्ह पेजेसची होती आणि सलग एवढं सगळं एका दिवसात पाठ करत करत म्हणणं हे इम्पॉसिबल आहे. आणि ती लँग्वेजही बऱ्यापैकी कोर्टाची थोडीशी फॉर्मल लँग्वेज असते.
कार्यालयीन म्हणू शकतो किंवा इन्फॉर्मल.
हां हां फॉर्मल लँग्वेज असते आणि आपण अशी कशी बोलीभाषेतली बाकीची वाक्य आपण मोल्ड करू शकतो किंवा काय, ती नाही करतायत. त्यामुळे हॅट्स ऑफ की आम्ही लवकर घरी गेलो, वेळेत घरी गेलो, कारण अमितमुळे, कारण त्यांनी चोख पाठांतर केलं. नाहीतर आम्ही स्क्रिप्ट बघितल्यावर आज वाजतायत बहुतेक दोन, आज वाजताय, आज काय दाल खिचडी येणार वाटतं रात्री वगैरे असं म्हणायचो, कारण भीती होती ती. पण नाही, खूप अ, छान पेशन्स सगळ्यांनी, खूप मस्त सीन होणार आहे आणि म्हणजे तुम्ही पाहिला असेल तर निकालाचा सिक्वेन्स, मजा आली.
पण आता सुभेदारांच्या घरात ज्याला खूप जास्त वाईट वाटतंय, मला एक सांग की आता घरात सगळे आनंदी असणार आणि तेव्हा तू तुझं दुःख कोणाकडे शेअर करायला जाणार?
अरे हो, म्हणजे ते माझं अजून वाचायचंय पुढे काय होणार आहे, पण ते इंटरेस्टिंग असणार आहे यार. म्हणजे घरात शेवटी म्हणजे भावाभावाची भांडणं होतच होती, पण आता एका साईडला प्रेम आहे आणि एका साईडला पूर्ण फॅमिली आहे. तर अश्विन कशा पद्धतीने ते सगळं टॅकल करणार आहे.
आता लोकांसाठी तू विलन होणार आहेस.
हो यार, होईल, मी विलन होणारच आहे शेवटी. पण तो विलन म्हणजे सिच्युएशनल विलन असणार आहे तो, म्हणजे काय असा डेलिबरेटली.
हा, ऑब्व्हियसली माणूस वाईट नाहीये, तो अडकला.
हा
लोक असं म्हटल्यावर काही आल्यात का प्रतिक्रिया जेव्हापासून हिची साथ तू देतोयस? लोक म्हणालेत की अरे बाबा बस ना, आता तरी बायकोचा बैल नको.
मी जेव्हा हा ट्रॅक सुरू झाला ना, मी हिला सांगायचो की अरे यार मला इतक्या डेंजर डेंजर कमेंट्स येत आहेत ना, तर पर्सनली मेसेजेस करायचे मला आणि इतके हॉरिबल असायचे.
तो बघ, मांडीच घातली त्याची.
मी आणि माझी बायको बसून कधी कधी वाचायचो आणि मी असा अर्धा पाऊण तास असाच जायचो घरी, अरे काय. एक तर मला अशा कमेंट्स कधी आल्या नव्हत्या. मला बायको एवढी सांगायची की अरे नको एवढं सिरियसली घेऊ, का सिरियसली घेतो तुम्ही, असं वाचून असं दोन दोन मिनिटं आणि काहीही लिहायचं, काहीही वाटेल ते.
पण आता हिच्यावर इतकं प्रेम करतोयस मालिकेत, खऱ्या आयुष्यात बायको असं म्हणते का इतकं माझ्यावरही करत?
नाही, तिला मा- माहिती आहे, तिला काही सांगण्याची गरज नाही. ती उलट सांगेल मला कधीतरी की अरे तू कमी पडतो इथे, जरा जास्त कर.
नाही नाही करते करते.
<laughs>
पण मला तुलाही विचारायचं आहे, इतकी सुंदर अभिनेत्री आणि असं विलनचं काम केल्यावर अशा कमेंट येतात, इतकी सुंदर आहेस तू आणि का का अशी विलन करते?
येतात. मी आता एका पॉईंट नंतर कमेंट वाचणं बंद केलं. इतकं इत- इतके कमेंट आणि इतकं काय काय बोलतात लोक की त्याला काही पॅरामीटर नसतो. म्हणजे बरेचदा
पण तिने त्या कमेंट्स मला असं वाटतं पॉझिटिव्हलीच घ्यायला पाहिजे.
येस.
म्हणजे मला तर त्याच्यात मला कधीच असा निगेटिव्ह आस्पेक्ट दिसत नाही, कारण ते आफ्टर ऑल ते कामाची पावती आहे ना ती.
हा हा आणि ब- शिल्पाताई म्हणते, मी जेव्हा एक एकदा असं झालं होतं की काय अरे काय कमेंट्स आहेत यार, म्हणजे असं टार्गेट केल्यासारखं वाटतंय किंवा काय, तर तेव्हा शिल्पाताई आपली अ, प्रतिमा असं म्हणाली की अगं पण लोकांना जर तू आवडायला लागलीस तर आपल्याकडे समाजात काहीतरी प्रॉब्लेम आहे असं नाही का वाटणार? तू न आवडणं आणि तुला शिव्या देणं हेच करेक्ट आहे. सो मला असं वाटलं की हा हे पण खरं आहे म्हणा, म्हणजे ठीक आहे हरकत नाही. हा ऑब्व्हियसली वाईट वाटतं पण अम, अ, जाऊ दे, को को ऍक्टर्सना आवडतंय ना काम, सगळ्यांना आवडेल असं नाहीये.
हो हो, आम्हाला तर आवडतं.
पण आता अर्जुन तिकडून बघतोय की आता तुम्ही काय षडयंत्र करणार आहात आणि तो त्याच्यावर पुन्हा एकदा कसा जिंकणार आहे हे सगळं तो तिकडून ठरवतोय. येऊ शकतो तू पण इथे. येस.
ये की.
सो आता मी मी त्याला तेच विचारलेलं की
नवरा बायको
हो हो हो, अमितच्या जिभेचे तुकडे पडले का बघायचे असेल तर बघून घ्या.
<laughs>
हो, मी तेवढी स्क्रिप्ट बघून
<laughs>
आम्ही आत्ताच कौतुक केलंय त्यांनी की
म्हटलं होतं अमितला.
हो,
इतकी स्क्रिप्ट तू पटापट पाठांतर केली आहेस आणि एकंदरीत
केलंय ना.
केलं का? हा, केलं.
thank you thank you thank you so much.
हा, हा.
खरंच नाही, खूप हे खूप चांगले आहेत ऍक्टर्स म्हणून पण आणि you know मनुष्य म्हणून पण, मनुष्य प्राणी म्हणू शकतो आपण.
पण आम्ही आता तेच विचारेल की केस जिंकलायस आणि शेवटी प्रियाला अद्दल घडवलीयस, कसं वाटतंय अर्जुन?
अर्जुनला खरंच खूप बरं वाटतंय, खूप मजा आली, कारण इतके दिवस इतकी वर्ष प्रिया सतत खोटं बोलत आली होती आणि माझ्या भावालाच तिने पटवलं, तिने पटवलं असं मी म्हणेन.
हो.
आणि हा पण प्रेमात वेडा झालाय. आता बघू, आता तरी जो भावां भावांमधला प्रेम आहे तो परत येतोय की नाही, की अजून तो रागवणार माझ्यावरती की माझी बायकोला तू जेलमध्ये टाकलास की काय.
हम्म. नाही नाही,
पण हो, खूप खूप बरं वाटतंय, कारण अर्जुनने जे प्रॉमिस केलं होतं सायलीला, मधुभाऊंना, ते प्रॉमिस आज पूर्ण झालं.
शक्यता आहे.
हो, आणि फायनली प्रेक्षक खुश होतील की फायनली मधुभाऊंना न्याय मिळाला.
मी जेन्युइनली सांगू का,
नाही नाही, प्रेक्षक प्रेक्षक मधुभाऊंना न्याय मिळाला ठीक आहे, प्रियाला शिक्षा मिळाली ना त्याने खुश होतील.
मला जेलमध्ये.
जेन्युइनली सांगू का, मी आता मी काही दिवस घरी होतो आणि मी रोज एपिसोड बघत होतो हं, घरी रोज दुपारी झालं की एपिसोड बघायचा.
कोर्टाचे एपिसोड इतके कमाल होत आहेत ना की मी लिटरली मी या याचा पार्ट आहे यार.
हम्म.
मला ती उत्कंठा असण्याचं काय कौतुक, मला माहिती पण नसेल कदाचित पुढची स्टोरी, पण मला इतकं भारी वाटत होतं माहिती आहे घरी बघताना. मला असं होतं, मला पुढचा एपिसोड बघायचा आहे, कारण मी पुढचे एपिसोड बघितले नव्हते ना, बरीच स्टोरी माहिती असेल मला, पण मजा येत होती मला, खरंच मजा येते.
Thank you, thank you, thank you.
सात वर्ष जेलमधनं आल्यावर पुन्हा एकदा सूट घेण्याचा विचार करून येणार आहेस?
आता सध्या मला मला असं वाटतं की सध्या मी जेलमध्येच सेटल व्हायला पाहिजे.
प्रिया म्हणून तुला काय वाटतंय?
प्रिया जेलमध्ये नवीन षडयंत्र करणार आणि तिथे तिथे नवीन ग्रुप तयार करणार.
प्रियाला काय मजा येईल ना त्या साडीमध्ये बघायला, असं जेलमध्ये असे बारबीर पकडून उभी.
जेलमध्ये साडी असते?
हा साडी असते ना, व्हाईट
व्हाईट साडी वगैरे
अच्छा, बायकांना साडी.
साडीवर स्ट्रिप्स असतात, त्याच्यात
असेल एखादं.
अरे मी ना
स्ट्रिप्स असतात ना
मागे साक्षी पण होती ना,
मी इमॅजिन केलं तो व्हाईट कुर्ता पायजामा असेल
पट्टीवाला.
ती पॅन्ट असायची आधी लहान अशी छोटी, पण नाही माहित नाही.
हो.
मजा येईल, मजा येईल पण.
बायकांना साड्याच असतात असाव्यात, पण मला असं वाटतं, माहित नाही काय,
पण आता पुन्हा एकदा प्रिया बाहेर
हम्म, हे बरं माहिती,
मला मला
आलीच तर अर्जुन काय करणार?
हे कसं माहिती.
प्रिया परत बाहेर आलीच. हो, कदाचित ती येऊ पण शकते because खोटी साक्ष दिली आणि त्यासाठी ती आत गेली आहे. ती आली परत बाहेर, परत आपण आत टाकू तिला.
क्या बात है, वा वा.
म्हणजे त्याने तिकडे ठरवलंय आता मला.
ती आली की टप्पा मारून टाप. चल.
मग मी परत बाहेर येईल.
ओके, म्हणजे हे सगळं आम्हाला पुढे पाहायला मिळेल. पण आत्ता प्रेक्षक हा ट्रॅक खरंच खूप एन्जॉय करतात, या प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार?
मी खूप आधी म्हणाले होते की तुम्हाला जे जे हवंय ते सगळं तुम्हाला मिळणार आहे, ते तुम्हाला सगळं पाहायला मिळणार आहे आणि मी माझ्या शब्दाला जागणारी आहे प्रियांका म्हणून. ते आम्ही तुम्हाला दिलंय. काय तुमचं स्वप्न होतं की मधुभाऊंची केस संपवावी आणि मधुभाऊ निर्दोष, त्यांची मुक्तता व्हावी, सायली अर्जुन जिंकावे, प्रिया जेलमध्ये जावी, साक्षी जेलमध्ये जावी, ते सगळं हे सगळं तुम्हाला मिळालेलं आहे ऑलरेडी.
हो, मला असं वाटतं त्या दिवशी प्रेक्षक गोडधोडच करतील घरात.
त्याच्यामुळे हो.
<laughs>
<laughs>
मला एक असा मेसेज आला होता की अर्जुन सर, तुम्ही एकदा साक्षीला सोडलं तरी चालेल, पण प्रियाला जन्मठेपच व्हायला हवी.
पुरणाची पोळी. प्रियाला सोडू नका. हो ते तर आहे.
हो, पण जन्मठेप होऊ शकत नाही प्रियाला. सो आज आता जी काही शिक्षा झाली थोडीफार ती तुमच्या प्रेमापोटीच आहे आणि आजपर्यंत तुम्ही जे प्रेम आम्हाला दाखवलंय, प्रत्येक कॅरेक्टरला दाखवलंय. मी अर्जुनला हिरो कधीच म्हणणार नाही, तो तो एक कॅरेक्टर आहे, तो एक तो एक ॲडव्होकेट आहे जो मी पोर्ट्रेट करतोय. सो प्रत्येक कॅरेक्टरला जो तुम्ही प्रेम दाखवलाय, त्याला आपलंसं करून घेतलंय, तुमच्या घरातला तुमच्या फॅमिलीमधला एक भाग बनवून घेतलाय, त्यासाठी तुमचे सगळ्यांचे खूप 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 आभार. आणि अजूनही पुढे खूप काही घडायचं बाकी आहे.
हो.
आता फक्त मधुभाऊंची केस संपली आहे, तो एक टप्पा आहे. यापुढे अजून बऱ्याच गोष्टी आहेत. साक्षीने खून केला, ते लपवण्यासाठी महिपतने बरेच गुन्हे केले आहेत, ते सुद्धा बाहेर येतील. त्यांना सपोर्ट करणारा कोण आहे? नागराज, त्याचं पण बाहेर येणार.
हो
मग प्रतिमात्याची मेमरी ती बाहेर येणार.
हा,
आणि सगळ्यात
आणि सगळ्यात
खरी तन्वी कोण?
मोठं
हो,
महत्वाचं,
तन्वी कोण हे सुद्धा येणार आहे.
अरे बापरे, फार मोठा प्रश्न आहे.
अजून बरंच आहे, टेन्शन घेऊ नका.
<laughs>
सो आता या सगळ्यासाठी तुम्हाला ऑल the best आणि thank you so much.
Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.